काय वाटतं ह्या पोरी बिन हातेरी आहेत?
काय गेला
यांच्याकडे काय
होय, यांच्याजवळ सुद्धा एक एक ओरिजिनल ढाल आहे
भाऊ यांचं घरी वरीत नाही झाले आप्पा
खरं.
तू जर भाला फेकून मारला का इकून ढाल पुढे केली
मारला
अय, आहे म्हणजे अगं येड्या अक्कल कधी येणार रे अगं बालाचं वर्ण मारतोय त्यो
मारामारी काय झालं समजा आला भाला हा.
असं नाही मारीत असं मारतोय मग आपण डाळ कशी होतो तू आज थांबवायला अशी घेऊन अशी करतो अशी
हा. कशी? काय काय ढाली जड राहत्या पोरी उचलत नाही अवकाळा करून उचलावं लागतात ढाली एक ढाली
हा. अगे काय डालीच्या बड्या मारते
आणि तू काय भाल्याचं कौतुक करतो रे हा.
एका भाल्यात तुझ्या डालीच्या किलच्या उडार
नाही गाड्या मग तुला आपल्या ढालीचा इतिहासच माहिती नाही.
अगं रात्रीची गोष्ट सांग भडगावची इथनं पडून जाईल ह्यो.
वेळा रात्री माझ्या एकटीच्या ढालीवर तेरा हजार भाला पडला काय
तेरा हजार भाला पडून तुकडं नाही तुकडं
ऐक तुकडं म्हणते भाऊ असं फोतरू उडालं नाही फोतरू आणि तो भाल्याचं कौतुक करतो
हा?
हो
करतोय
समजा पहिला भाला तू हसत खेळत मारशील
मारणार मारणार
मारला
आहे की नाही?
वय वय
लय झालं तर दुसरा भाला थोडासा दम टाकून मग मारशील पण तिसरा भाला मारायला जर गेला ना आप्पा
हा दमा दमा दम
हा.
आपा
तुझा भाला असं तोंड टाकून
वडक सांग रे भाल्या
तू कोण आहे ते सांग हा.
ओळख पाहिजे तुझ्या सर्व मुलींना सांग खांद्यावरचे पदर हे डोक्यावरती घ्या म्हणा
चला मुलीनो आपापला पदर आपापल्या डोक्यावर घ्या
घ्या ठेरमे हो म्हातारे तुम्ही जर तसे आहे तर घ्या तुम्ही पण घ्या.
मावशे मला बी म्हणतोय ती हो
हो. त्याला तेच कळालं नाही मी घोडीला बोलतो का बाईला
ए, कोण गोडी अगं गोडी नाही ग मॅडम मॅडम
गोडी ना बोल गोडी
मॅडम असो का गॅडम असो पदर घे
मग मॅडम येरी परत कोणी मग.
घ्या तुम्ही दोघे विचार करा आणि डोक्यावरती पदर घ्या
भाऊ मी पदर घेतला असता रे पण लंडन रिटर्न झाल्यापासून पदरच घेत नाही.
मग म्हणजे एवढे बिघडे रे तुम्ही दोघं डोक्यावर पदर घे शहाणपणा करू नको सूर्य कितना हसीन चेहरा.
चेहरा.